पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शेवटच्या टप्प्याला महाराष्ट्रात मुंबईत सभा घेत आहेत आणि अर्थात ज्या दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये जे सभा घेणार आहेत तिथले शिवसेनेचे उमेदवार rahul shewale आपल्यासोबत आहेत. सर, ज्या प्रकारे narendra modi यांनी काल रोड शो केला, पुन्हा एकदा सभा घेणार आहेत, विरोधक म्हणतायत की कुठेतरी मुंबईतल्या ज्या सहा सीट आहेत याच्यावरती काटेकी टक्कर आहे, म्हणून या ठिकाणी मोदींना वारंवार मुंबईत यावं लागतं.
नाही, मोदीजींनी जो अबकी बार चारसो पारचा नारा दिलेला आहे आणि तो नारा पूर्ण करण्याकरता ते व्यक्तिशः सर्व मतदारसंघात फिरून सर्व उमेदवारांना आशीर्वाद देण्याकरता येत आहे. मुंबईतल्या साईच्या साई मतदारसंघात शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार जिंकेल हा मला संपूर्ण विश्वास आहे, कारण मुंबई कालपासून मोदीमय वातावरणात झालेली आहे आणि मोदीच्या मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून जी कामं झाली त्या कामावर लोकांचा विश्वास आहे, लोकांना विकास हवा आहे. त्यामुळे मुंबईत मोदींची जादू चालणार. मोदीजींच्याचमुळे या सहा उमेदवारांना यश प्राप्त होईल आणि ते भरघोस मतांनी विजयी होतील.
ऐतिहासिक सभा मानली जाते आहे अनेक अर्थाने, कारण पहिल्यांदा राज ठाकरे, narendra modi हे एका मंचावरती असणार आहेत. किती लोक या सभेला येतील असा काही आकडा तुम्ही गृहीत धरलाय का? कशी तयारी सुरू आहे?
छत्रपती शिवाजी पार्कवर उद्या एक ऐतिहासिक सभा होणार आहे, कारण छत्रपती शिवाजी पार्कचं महत्त्व शिवसेनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ छत्रपती शिवाजी पार्कवर आहे आणि छत्रपती शिवाजी पार्कमुळे शिवसेनेला राजकीय यश प्राप्त झालेलं आहे. शिवसेना प्रमुखांची जी कित्येक भाषणं आहेत ज्याच्यामुळे देशाला दिशा मिळाली, देशाच्या राजकारणाला दिशा मिळाली आहे, अशी ऐतिहासिक भाषणं छत्रपती शिवाजी पार्कवरून झालेली आहेत. आणि छत्रपती शिवाजी पार्कवरच उद्या म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणुकीची सांगता सभा होते, त्यामुळे कित्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांमध्ये एक उत्सुकता आहे आणि त्यांना ह्या निव ऐतिहासिक सभेकडे त्यांचं लक्ष आहे. आणि पहिल्यांदाच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आदरणीय रामदास आठवले साहेब हे पहिल्यांदाच शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्कच्या सभेतल्या व्यासपीठावर एकत्र असणार आहे. त्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता की ह्या सभेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या राजकारणाला आणि देशाच्या या राजकारणा या निवडणुकीच्या माध्यमातून काही दिशा मिळणार आहे आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या शेवटच्या टप्प्यातील सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद मिळतील आणि सगळ्या उमेदवारांचा विजय हा पक्का होईल.
परंतु मोदींच्या सभेला उत्तर देण्यासाठी इंडिया महागठबंधननी बीकेसीला सभा आयोजित केलेली आहे. यामध्ये खरगे असणार आहेत, उद्धव ठाकरे असणार आहेत, शरद पवार असतील आणि त्याचबरोबर अरविंद केजरीवाल सुद्धा मुंबईत खास त्या सभेसाठी येणार आहेत. काय मोठं आव्हान वाटतं तुम्हाला?
उद्या महाविकास आघाडीची सभा आहे, पण त्या महाविकास आघाडीतील एक एक घटक पक्षाचे प्रमुख हे आता महाविकास आघाडीच्या सभेपासून दूर राहायचा प्रयत्न करत आहेत, कारण पाचव्या टप्प्यातलं उद्या प्रचार संपणार आहे आणि पाचव्या टप्प्यापर्यंत पूर्ण देशभराचं वातावरण कोणाच्या बाजूने हे त्यांना कळून चुकलेलं आहे. संपूर्ण देशाने निर्धार केलेला आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसरे वार पंतप्रधान बनवायचं आणि त्याचबरोबर अबकी बार चारसो पारचा जो नारा आहे तो पूर्ण करून दाखवायचा. त्यामुळे एक चारसो पारचा जर नारा यशस्वी होत आहे असं दिसून येत असल्या कारणामुळे हे सर्व प्रमुख नेते हे आता महाविकास आघाडीच्या सभेकडे पाठ फिरवत आहेत आणि त्याच्यातूनच त्यांचा पराभव आणि पराभव पराभवाची मानसिकता त्यातून दिसत आहे.
मोदींच्या आणि राज ठाकरेंच्या सोबत येण्याने तुमच्या मतदारसंघात तुम्हाला किती असा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
मोदीजींच्यामुळे तर फायदा दोन हजार चौदाला पण झाला, दोन हजार एकोणीसला पण झालेला आहे आणि आदरणीय राजसाहेबांमुळे पण यावेळी फायदा होईल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या माध्यमातून खूप चांगलं काम केलेलं आहे आणि संपूर्ण त्यांचा प्रभाव असल्या कारणामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मताधिक्य वाढण्यात आणि या ठिकाणी यश प्राप्त करण्यात आणि विजय प्राप्त करण्यात मला मदत होईल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर होते rahul shewale, जे हॅट्रिक पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.